नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, महावाचन उत्सव यामध्ये आपल्याला विद्यार्थी नोंदणी करायची आहे, न्यू सबमिशन करायचं आहे. विद्यार्थ्यांनी तयार केलेले जे व्हिडिओ आहेत महावाचन संबंधित ते video P D F photo आपल्याला अपलोड करायचे आहे. पी एन जी इमेज आहे, अशा प्रकारचं काही साहित्य जे तयार केलेलं आहे ते अपलोड करायचं आहे. आता हे कसं अपलोड करायचं हे आपण जाणून घेणार आहे. याकरता आपल्याला गुगल क्रोममध्ये जायचं आहे. गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर आपल्याला जी लिंक दिलेली आहे महावाचन उत्सवची ती इथे सर्च बॉक्समध्ये आपल्याला इथे कॉपी आणि पेस्ट करायची आहे. बघा, कॉपी पेस्ट केल्यानंतर इथे अशा प्रकारे पेज ओपन होईल. तिथे युजर लॉगिन, बघा इथे स्कूल युजर रजिस्ट्रेशन आहे, म्हणजे तुम्हाला प्रथम रजिस्ट्रेशन करायचं आहे. यापूर्वी एक व्हिडिओ मी तयार केलेला होता, जी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही तो रजिस्ट्रेशन करून घ्या. जर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर, रजिस्ट्रेशन केलं असेल तर मग युजर लॉगिनवर क्लिक करा. युजर लॉगिनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे येईल. मग तुम्हाला युडायस नंबर टाकायचा आहे किंवा युजर नेम ईमेल टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. आता बघा इथे मी युडायसवर क्लिक केलं आणि युडायसवर क्लिक केल्यानंतर युडायस आणि माझा पासवर्ड इथे मी टाकला आणि मी लॉगिन यावर क्लिक केलं. लॉगिन सक्सेसफुली असा पर्याय आला. आता इथे बघा अशा प्रकारे इथे पेज ओपन झाला आहे. इथे शाळेचं नाव वगैरे दिसते, किती विद्यार्थी इथे सहभागी झाले, म्हणजे नोंदवी किती विद्यार्थी तुमचे आहेत तीन ते समोरच्या वर्गातील ते दिसते आणि तुमचे सहभागी विद्यार्थी इथे किती आहे हे तुम्हाला इथे दिसते. आता बघा इथे मित्रांनो, तुम्हाला इथे समजा जर काही अपलोड करायचं असेल समजा, तर तुम्हाला पहिले सर्वप्रथम क्रिएट न्यू सबमिशन यावर क्लिक करायचं आहे. क्रिएट न्यू सबमिशन यावर क्लिक केल्यानंतर इथे स्टुडंट नेम लिहायचा आहे. आता स्टुडंट नेम मी आता इथे स्टुडंट नेम टाकलं. त्यानंतर इथे लास्ट नेम म्हणजे सरनेम टाकायचं आहे. सरनेम इथे मी नोंद केलं. त्यानंतर बघा इथे रोल नंबर टाकतो, हजेरी क्रमांक, रोल नंबर इथे मी नोंद केला. क्लास सिलेक्ट करतो, क्लास घेतला. सेक्शन सिलेक्ट करतो, जर सेक्शन नसेल तर तुम्ही इथे ए सुद्धा टाकू शकता. लँग्वेज ऑफ सबमिशन म्हणजे कोणत्या भाषेमध्ये ती महावाचन उत्सव महावाचन उत्सवामध्ये सहभागी घेणार आहे, मराठीमध्ये सहभाग घेणार आहे, मराठी टाकलं. टॉपिक कोणत्या पुस्तकात तिने वाचन केलं त्या पुस्तकाचं नाव टाकतो. बघा आता इथे पुस्तकाचं पुस्तकाचं इथे नाव टाकलं आणि आता इथे महत्त्वाचं पहा, upload content P D F, J P G, P N G only. आता इथे बघा दोन पर्याय येतात. आता माझ्या इथे एकच पर्याय आला, याच्या पहिले मी व्हिडिओ अपलोड अपलोड केला तेव्हा व्हिडिओचा पर्याय आला होता. म्हणजे पहा इथं कसे पर्याय येतात, दोन पर्याय उपलब्ध कसे असतात. पहिला आहे upload content in P D F, J P G and P N G only असा एक पर्याय येतो आणि त्याच्याच खाली व्हिडिओ किंवा ॲडिओ स्वरूपामध्ये, व्हिडिओ किंवा ॲडिओ स्वरूप, समजा बरं त्या एखादं पुस्तक वाचलं असेल त्यावर त्या विद्यार्थ्याने आपले मनोगत व्यक्त केलं, कारण मला कशा प्रकारे पुस्तक वाटलं या प्रकारचा तिने इथे आपलं मनोगत व्यक्त केलं असेल त्याचा व्हिडिओ समजा, किंवा तिने काहीतरी ॲडिओ स्वरूपामध्ये काहीतरी व्यक्त केलं असेल त्या तो इथे आपल्याला ॲडिओ स्वरूपात असं टाकू शकतो. याच्या खाली पर्याय येतो चूज फाईल क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला इथे ॲडिओ व्हिडिओसुद्धा अपलोड करता येतात. आता इथे आला आहे upload content P D F स्वरूपात. समजा एखादी त्याला पुस्तक वाचलं त्यावर तिनं पुस्तकामध्ये काहीतरी अनुवलोकन लिहिलं आणि त्या पी डी एफ स्वरूपात तुम्ही इथे अपलोड करू शकता. किंवा पुस्तकं म्हणजे तिने काहीतरी पुस्तकं वाचल्यानंतर तिने काहीतरी लिहिलं त्या पुस्तकासंबंधित ते ते सुद्धा पी डी एफ स्वरूपात तुम्ही अपलोड करू शकता किंवा पी एन जी स्वरूपात अपलोड करू शकता. आता बघा मी इथे उदाहरण दाखवलं तुम्हाला, इथे अपलोड करून दाखवतो. चूज फाईलवर जायचं आहे. चूज फाईल झाल्यानंतर फाईलवर गेलो आणि जिथं साहित्य आहे तिथे मी जाणार. आता आता बघा इथे गेलो मी आणि मी आता फोटो सिलेक्ट केला. आता त्यानंतर बघा फोटो सिलेक्ट केला, तिथं अपलोड झाला आहे फोटो. आता त्यानंतर मार्क आपल्याला इथे टाकायचे आहे. बघा सिलेक्ट मार्क एक ते दहा या रेशोमध्ये, म्हणजे एक ते दहा अशी इथे मार्क दिले आहे. एक ते दहापैकी तुम्हाला इथे मार्क टाकायचे आहे. मी मार्क निवडले आणि इथे सबमिटवर क्लिक केलं आणि सबमिटवर क्लिक केल्यानंतर बघा student entry student entry submitted successfully अशा प्रकारे आलं. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही video, audio, P D F, J P G, P N G या स्वरूपात विद्यार्थ्यांचं साहित्य इथं अपलोड करता आणि महाउत्सव जे महावाचन उत्सव आहे त्यामध्ये तुम्ही विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवू शकता. तर मित्रांनो हा एक तुम्हाला मार्गदर्शनपर व्हिडिओ आहे, याचा तुम्ही नक्कीच लाभ घ्या आणि अशा प्रकारे तुम्ही विद्यार्थ्यांचं साहित्य तयार करा आणि या महावाचन उत्सवामध्ये त्या विद्यार्थ्यांचं साहित्य अपलोड करा. धन्यवाद.